घरी आपण घरचं गाईचं दूध घेतो, त्याला छान साय येते. तर कधीकधी मी रोजच साय काढत नाही, पण अधेमध्ये मी ती साय काढत असते आणि दह्याला टाकून देते. तर मग ते बरंच लोणी तयार झालं. त्यानंतर ते लोणी मी चार पाच पाण्याने छान धुवून टाकलं, साध्या पाण्याने. धुतल्यानंतर त्याला कमी आचेवर गॅसवर ठेवलं. नंतर हळूहळू त्याला ढवळत राहिली, अगदी त्याची बेरी जातपर्यंत. जी बेरी भरपूर होती ती बेरी ती हळूहळू जळत गेली आणि तांबूस रंग येत गेला. त्यात तुम्हाला दिसत आहे छान बेरी अलग दिसत आहे आणि तूप वेगळं झालं. असं सारखं फिरवीत राहिली जोपर्यंत छान तांबूस रंग येत नाही आणि सुगंध पसरत नाही. त्यानंतर हळूहळू मला तांबूस रंग दिसायला लागला. कमी जाळावर, अगदी त्याचा फ्लेमसुद्धा मी वाढवला नाही आणि पूर्ण बेरी जळल्यानंतर अगदी तुम्हाला तूप दिसते.
त्यात मी मंदवा टाकते, तुळशीची पानं आणि छान विलायची टाकते.
त्यात मंजिरी, मीठ, विलायची, टरफल विलायची आणि मीठ मंजिरी बघा, थोडं जिरा भुरका आणि असलं तर विड्याचं पान कडकडीत त्याला टाकायचं.
मीठ घेतलं आणि हे जिरा आहे बघा, जिरा.
कडकड आवाज येईल तुम्हाला गरम गरम याच्यावर गॅस बंद करून द्यायचा. त्यानंतर पाण्याचा छिडका मारायचा आणि झाकणी झाकून ठेवून द्यायची. इतकं सुंदर असं लालसर तुम्हाला तूप दिसेल आणि एक दाणेदार अगदी साजूक तूप आपलं तयार झालं. कलर बघा, गाळून ठेवत आहे मी लगेचच वरवरचं. हे खूप सुगंध येईल या तुपाचा आणि बरेच दिवस हे तूप टिकेल. असं छान तांबूस रंगाचं तूप तुम्हीही बनवा. कसं वाटलं मला सांगाल. धन्यवाद.